प्रेमात अडसर ठरणाऱ्या पतीचा महिलेने आपल्या प्रियकराच्या मदतीनं खून केल्याची घटना दापोलीत घडली. अनैतिक संबंधातून पत्नीने प्रियकराच्या मदतीनं पतीचा काटा काढल्यानं मोठी खळबळ उडालेली आहे. संशयित आरोपी म्हणून पत्नी नेहा निलेश बाक्कर आणि तिचा प्रियकर मंगेश चिचघरकर याला दापोली पोलिसांनी ताब्यात घेतले. या दोघांनी गुन्ह्याची कबुली दिली. रत्नागिरी जिल्ह्यातल्या दापोली गिम्हवणे गावात निलेश बाक्कर याचा सलूनचा व्यवसाय होता. मात्र ते सोमवारी बेपत्ता झाल्याने निलेश यांच्या भावाने आपला भाऊ बेपत्ता झाल्याची फिर्याद दापोली पोलीस स्थानकात दिली. त्यानुसार दापोली पोलिसांनी पत्नीकडे चौकशी केली असता तिच्या सांगण्यात तफावत आढळून आली. पोलिसांनी नेहा बाक्करच्या हॉटेलमध्ये कामाला होती. पोलिसांनी नेहा बाक्कर ज्या हॉटेलमध्ये कामाला होती त्या हॉटेलचे सीसीटीव्ही फुटेज तपासले असता ते दोघे जण हॉटेलमधून बाहेर पडत असल्याचं दिसून आलं. त्यामुळे पोलिसांचा संशय अधिक बळावला. आपल्याच नवऱ्याला प्रियकराच्या मदतीनं दारू पाजून खून केला असल्याचं तपासात समोर आलं. संशयित आरोपी म्हणून ताब्यात घेतलेला मंगेश चिचघरकर हा बस चालक आहे. मंडणगड डेपोची बस दापोलीला वस्तीला घेऊन आला असता त्याला दापोली पोलिसांनी सापळा रचून पकडले. मृतदेह पालगड पाटीलवाडीतून दापोली रुग्णालयात दाखल करण्यात आलाय. शवविच्छेदन करता मृतदेह आणण्यात आलाय. पत्नीने आपल्या नवऱ्याला मारण्याचा कट केला होता. मात्र मृतदेह विहिरीत फेकलेला आढळून आल्यानं कटात आणखीन किती जण सहभागी होते याचा तपास पोलीस करत आहेत.
दापोली पोलीस ठाणे येथे दिनांक 14 जानेवारी रोजी निलेश दत्ताराम बाकर यांचा नापत्ता झाल्याबद्दलची एक तक्रार आपल्याकडे दाखल झाली होती. पोलिसांनी त्यांच्या त्या हरवल्याबद्दलच्या तक्रारीवरनं त्यांचा शोध घेण्यासाठी सुरुवात केली आणि शोध घेत असताना जे नापत्ता व्यक्ती आहेत, हरवलेली व्यक्ती आहेत, त्यांच्या पत्नीकडे अधिक चौकशी केल्यानंतर पोलिसांना संशय आला. त्यानंतर पोलिसांनी काही CCTV footages तपासले आणि त्यातून जी काही माहिती पुढं आली त्या माहितीच्या अनुषंगाने जेव्हा त्या हरवलेल्या व्यक्तीच्या पत्नीला अधिक खोलात जाऊन विचारपूस केली त्यावेळेस त्या महिलेने त्याचा तिच्या मित्राच्या मदतीने अनैतिक संबंधाच्या कारणावरनं खून करून त्या नापत्ता व्यक्ती जे आहेत निलेश दत्ताराम बाकर यांचा मृतदेह पालगड येथील एका विहिरीमध्ये त्याच्या कमरेला लोखंडी पाटा बांधून तिथे विहिरीत टाकून दिल्याबद्दलची कबुली दिली. त्या अनुषंगाने पोलिसांनी अधिक तपास करून ती बॉडी काल रात्रीच उशिरा तिथून विहिरीमधून बाहेर काढलेली आहे आणि त्या संदर्भात खुनाचा गुन्हा दाखल करून त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई चालू आहे. धन्यवाद.
त्यांना कठोरात कठोर म्हणजे अगदी फाशीची शिक्षा व्हावी, कारण आज आमचा भाऊ आमच्यातून निघून गेलेला आहे आणि त्यांनी जो काय अनैतिक संबंधातून हा खून केला, जो कट कारस्थान रचलेला आहे, अगदी आमच्या गिम्हवणे गावापासून हरणे, अडखळ आणि अगदी त्याची बॉडी मिळाली पालगडमध्ये, म्हणजे हे एवढं अंतर बघितलं तरी आम्हाला असं हे वाटत नाही की एवढ्या लांब आमचा भाऊ जाऊन पडेल तिकडे.
हां, आणि ह्या दोघांनी कट रचून हा केलेला हे आहे, त्यामुळे ह्यांना कठोरात कठोर म्हणजे अगदी फाशीची शिक्षा झाली पाहिजे.
रोजी दिनेश निलेश दत्ताराम बागकर यांना फसवून हळणे आडा या साईडला नेण्यात आली आणि त्यानंतर त्याला तिथे फुल दारू पाजण्यात आली आणि दारू पाजून त्याला तिथे मारहाण करण्यात आली. मारहाण करून पालगड या एरियात नेण्यात आले आणि त्याला विहिरीत मध्ये ढकलून देण्यात आले.